नमस्कार मित्रांनो, lagnanatar hoielach prem या मालिकेच्या आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण ऐकत आहोत. जीवाला चहा पिण्याची खूप इच्छा झाली असते, त्यासोबतच टोस्ट खाण्याची सुद्धा, म्हणून नंदिनीने खूप उशिरा चहा बनवलेला असतो. खरं तर नंदिनीला घ्यायचा नसतो, पण जीवाने आग्रह केल्यामुळे ती चहा घेण्यासाठी तयार होते आणि यातलाच घे असं म्हणून बशीमध्ये चहा ओतला जातो. आता नंदिनी बशीमध्ये चहा घेतच त्याच्याकडे पाहत फुरका मारतच पेत असते आणि तेव्हा तो म्हणत असतो, असा कोण चहा पितं? तेव्हा ती म्हणत असते, असा चहा पिलं तर मन साफ असतं. आणि तेव्हा तो म्हणतो, म्हणजे तू माझ्याकडे बघून बोलतेस का हे? म्हणजे माझं मन साफ नाही आहे असं म्हणायचं आहे का तुला? नाही जीवा, मी असं कुठे म्हटलंय? घ्या तुम्ही चहा घ्या आणि टोस्ट एन्जॉय करा, असं म्हणूनच आता दोघे चहा घेत असतात. तेव्हा नंदिनीच्या डोक्यामध्ये विचार सुरू असतो, जीवा किती नाही म्हटलं तरीसुद्धा त्या दिवशी फार्म हाऊसवरती जे काही झालं ते जाणून घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे, असं नंदिनी बोलत असते. तर इकडे मात्र पार्थने काव्यासाठी मस्त फ्रूट सॅलड बनवलेलं असतं. तिला त्याने खाण्याचा सुरुवातीला आग्रह केलेला असतो, पण ती नाही बोललेली असते. आता मात्र पार्थ मुद्दामूनच तिनं खावं म्हणून त्या सॅलडचं स्वतःच कौतुक करत असतो. म्हणत असतो, वा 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 वा, डाळिंबाचे दाणे, चिकूचा गोडवा, त्यासोबतच संत्री, वेलची, वा वा काय कॉम्बिनेशन झालेलं आहे, एकच नंबर झालेला आहे. तेव्हा काव्या मात्र आता उठून बसलेली असते आणि उठून बसून म्हणत असते. आता मात्र इथे पार्थ स्वतःनी बनवलेल्या पदार्थाचं कौतुक स्वतःच करत असतो. तो म्हणत असतो, मी टॉप आर्किटेक्टपैकी एक आहे, पण हे सुद्धा मला जमतंय, हे सुद्धा पदार्थ मला बनवता येतोय, हे मात्र खरंच पहिल्या वेळेसच झाले. तेव्हा काव्या म्हणत असते, असं स्वतःच्या पदार्थाचं कौतुक स्वतः कोणच करतं? तेव्हा तो म्हणत असतो, मी करतो, तुम्हाला काही प्रॉब्लेम आहे का? नाही ना, पण तुम्ही कुठे खाणार आहात? नाही. आणि माझं असंच असतं, एखादी गोष्ट जर मी बनवली तर त्याचं मी भरभरून कौतुक करतो. मग झालं का तुमचं कौतुक करून, का नाही झालं आणखी? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, नाही ना, हे संपेपर्यंत माझं चालूच राहणार आहे. तेव्हा मात्र आता काव्या उठते आणि त्याच्या बाजूला त्याच्या शेजारी जाऊन बसलेली असते. आता मात्र काव्या त्याच्या बाजूला जाऊन बसलेली असते आणि काय चाललंय तुमचं, तुम्ही हे मुद्दामून करताना, मी खावं म्हणून करताय ना? तो म्हणतो, नाही, मी असं का करेन, मी माझ्या पदार्थाचं बनवलेल्या सॅलडचं कौतुक करत आहे. तेव्हा आता तुम्ही खाणार आहात का? आता माझ्याकडे दुसरा काही पर्याय आहे का, असं काव्या बोलते. मग ठीक आहे, देऊ तुम्हाला, द्या प्लीज, असं म्हणूनच आता पार्थ एक एक स्पूनने त्या वाटीमध्ये ते सॅलड टाकत असतो. आता तो एकदम स्लोली स्लोली करत असतो आणि तेव्हा मात्र काव्या म्हणत असते, एवढ्या स्लो का पार्थ देशमुख? आणि त्याचा हात पकडते आणि भरभर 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 त्या वाटीमध्ये टाकत असते आणि तो मात्र तिच्याकडे पाहतच असतो. तेव्हा आता माझ्याकडे दुसरा काही पर्याय शिल्लक नाही आहे खाल्ल्याशिवाय, असं म्हणूनच ती आता ते सॅलड खायला सुरुवात करत असते. आता सॅलड तर एक नंबर झालेलं असतं, कारण त्यामध्ये आपल्या नंदिनीचा थोडासा टच असतो. तिने एक घास खाता क्षणी ती बोलत असते, वाव काय सुंदर आणि कमाल झाले, वेलची पुडचा टच एकच नंबर. तेव्हा तो बोलत असतो, आवडलं तर ह्यांना काय आवडलं, वेलची म्हणे, बापरे काय बोलावं आता ह्यांना, पण ठीक आहे, काही का होईना पण खातात ना, ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. असं म्हणूनच काव्या म्हणत असते, आता मी हे संपू का? आणि तेव्हा आता काव्या खायला पटपट पटपट सुरुवात करत असते. तेवढ्यातच मात्र आपल्या पार्थला एक गोष्ट आठवते, कारण 11 वाजून 11 मिनिटं झालेली असतात संध्याकाळची आणि तो म्हणत असतो, एक मिनिट एक मिनिट, आता काय? तेव्हा काय पार्थ म्हणत असतो, पहा टाईम किती मस्त आहे, 11 वाजून 11 मिनिटं झालेत, यावेळेला जर आपण एखादी विश मागितली तर ती विश आपली पूर्ण होते. आता तुम्ही डोळे मिटा आणि एक सुंदर आणि तुम्हाला पाहिजे ती विश तुम्ही मागा. तेव्हाच आता इथे काव्या डोळे बंद करत असते आणि तिची विश मागायला सुरुवात करत असते. तर आता काव्या मागत असते, बास झालं देवा, थकले मी आता, मेक मी हॅपी, खरंच मला आता ह्या सगळ्या गोष्टीपासून मुक्त कर, मी खूप कंटाळले. तेव्हा पार्थ सुद्धा डोळे मिटून आणि तिच्याकडे पाहतच म्हणत असतो, देवा ह्यांनी जी काही विश मागितलेली आहे ती त्यांची विश लवकरच तू पूर्ण कर. कारण आता काव्याला जीवावर जे प्रेम आहे ते त्याला सांगून त्याचबरोबर दोघांचं प्रेम सर्वांसमोर आण म्हणून तिला कंटाळा आलेला असतो आणि त्यामुळेच देवाकडे तिने ही विश मागितलेली असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मात्र मस्त जीवा चहा एन्जॉय करत असतो, तर नंदिनी त्याच्या बाजूलाच बसलेली असते. खरं तर नंदिनीला त्या गोष्टी त्याला विचारायच्या असतात आणि म्हणूनच ती तिथे बसलेली असते. ती बोलत असते, खरं सांगू का जीवा, मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, मला आशा आहे की तुम्ही मला त्या प्रश्नाचं खरं खरं उत्तर द्याल. खरं सांगा, फार्म हाऊसवरती त्या दिवशी असं काय झालं होतं? तुम्ही आगीत तर पडला नाहीत, पण काय झालं? मला त्या प्रश्नाचं उत्तर हवंय. आता मात्र जीवाने इथे थोडंसं टाळलेलं असतं आणि जखम दुखते म्हणून नाटक केलेलं असतं, मला खूप त्रास होतोय असं म्हणूनच नंदिनी लगेच भावनिक होती आणि म्हणत असते, ठीक आहे ठीक आहे जीवा, तुम्ही आराम करा, नका काळजी करू, आपण नंतर या विषयावरती बोलू. असं म्हणूनच ती आता जीवाला आहे त्या ठिकाणी शांत झोपवण्याचं काम करत असते. चहा आणि तो ट्रे खाली घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असते. इकडे जीवा मात्र झोपायचं नाटक करत असतो, पण नंदिनीच्या मनामध्ये मात्र प्रश्नांचं काहूर माजलेलं असतं. ती म्हणत असते, नाही जीवा, काही जरी झालं तरीसुद्धा मी तुमच्याकडून ह्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेतल्याशिवाय शांत बसणार नाही. तर आता जीवाच्या मनामध्ये हा विचार इथे सुरू असतो आणि तो म्हणजेच की आज या छातीच्या जखमेवरचं कारण देऊन तर मी वाचवलंय, पण उद्या उद्या काय कारण देऊ? नंदिनी, तू काय विचारणार होतीस हे सगळं काही माहिती आहे मला, पण आता मी कसा तुझ्या ह्या सगळ्या प्रश्नांना सामोरं जाऊ, असाच प्रश्न आता इथे जीवाला पडलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, दुसऱ्या दिवशी सकाळची वेळ असते, मस्त मानिनी तयार होऊन खाली आलेली असते आणि ते नाश्त्याची व्यवस्थित तयारी करत असते. तेवढ्यातच पार्थ हा फोनवर बोलत आलेला असतो.
त्याच्या एम्प्लॉईला कसल्या तरी डिझाईन्स आणि फोटो त्याला सेंड करायचे असतात, म्हणूनच तो इथे बोलत बोलतच डायनिंग टेबलवरती आलेला असतो. गुड मॉर्निंग असं म्हणूनच तो मानिनीला गुड मॉर्निंग असं विश करत असतो. आता इथे मानिनी म्हणत असते, काल ना खूप सारे फळं इथे होते, पण यातली बरीच फळं संपलेली आहेत, कुठे गेली काही कळत नाही आहेत. त्यावर आता मात्र इथे पार्थ म्हणत असतो आणि अगदीच लाजत असतो आणि हसत असतो. तेव्हा आता इथे ज्या काही मावशी आहेत त्या म्हणत असतात, हे सगळे ना फळं इथे पार्थदादाच्या रूममध्ये होती. तेव्हा मानिनी म्हणत असते, ठीक आहे, कोणीतरी खाल्ली असेल तर गोष्ट वेगळी आहे. तेव्हा आता हे सगळे फळं कुठे गेली? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, काय ना काल काव्याचा उपवास होता आणि काव्याचा उपवास होता त्यामुळे मी त्यांच्याकरिता फ्रूट सॅलड बनवलं होतं. अरे वा, प्रगती तर खूपच चांगली आहे, पण हे सगळं काही मला तुमची मदत हवी. त्यावर आता मानिनी म्हणत असते, बोल करशील? तेव्हा आता पार्थ म्हणत असतो, हा पामर नेहमीच तुमच्या सेवेत हजर आहे. आता मात्र इथे मावशींना एक फाईल आणण्यासाठी पार्थने त्याच्या रूममध्ये पाठवलेलं असतं आणि ती फाईल घेऊन मावशी बाहेर आलेले असतात. तेवढ्यातच काव्या आता मस्त अंघोळ होऊन फ्रेश होऊन बाहेर येते. पाहते तर तिची तिथे डायरी नसते आणि त्या डायरीमध्ये तिने जीवा आणि त्याचसोबतच तिचा एक फोटो ठेवलेला असतो. त्या मावशी येतात आणि ही फाईल आता टेबलवरती आणून त्यांच्यासमोर ठेवत असतात. खरं सांग पार्थ, मला त्या दिवशी फार्म हाऊसवरती झालेला पूर्ण दिनक्रम आणि त्या दिवशी काय काय झाले हे सगळं काही जाणून घ्यायचं आहे. म्हणजे त्या दिवशी नेमकं जीवा आगीत कसा पडला. आता तुम्ही दिलेले कारणं तर मला काही केल्या पटत नाही, त्यामुळे मला ह्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत. असंच इथे मानिनी पार्थला बोलत असते आणि त्यामध्येच जी काही डायरी आहे ती इथे काव्याची असते. काव्या इकडे ती डायरी शोधण्याचं पूर्ण काम करत असते आणि तिच्या लक्षात येतं, जेव्हा जीवा पार्थ खोलीमध्ये आले होते तेव्हा ही डायरी मी इथेच ठेवली होती, पण आत्ता तरी ती डायरी इथे नाही आहे. म्हणजे त्या डायरीमध्ये माझा आणि त्यासोबतच जीवाचा फोटो होता, पण ती डायरी गेली कुठे? बापरे, इथं तर ठेवली होती, आता काय करू, कुठे शोधू मी? आणि त्यामुळे काव्या खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेली असते. पूर्ण घरामध्ये तिने तिच्या रूममध्ये डायरी तर शोधलेली असते, पण कुठेच तिला ती डायरी मिळत नाही. मग ती डायरी इथे त्या डायरीबरोबरच एक फाईलसुद्धा होती. मग ती डायरी बाहेर कोणीतरी घेऊन गेलं असेल का, किंवा पार्थ ते डायरी बाहेर घेऊन गेले असतील का, म्हणून ती धावतच हॉलच्या दिशेने येत असते आणि हॉलच्या दिशेने आल्याच्या नंतर मात्र ती डायरी तिला मानिनीच्या हातामध्ये दिसत असते. मानिनी फार्म हाऊसवरती झालेला घटनाक्रम लिहून काढण्याचा, त्यासोबतच जे काही तिथे आग पेटवलेली होती त्याचा पूर्ण इथे ड्रॉइंग आणि त्याचबरोबर ते स्केच काढण्याचा प्रयत्न करत असते. आता जेव्हा काव्या बाहेर येते तेव्हा मात्र ह्या सगळ्या गोष्टी उघड्या डोळ्यांनी पाहत असते. बाजूलाच पार्थ असतो आणि धावतच तिथे जाऊन त्या डायरीवरती हात ठेवते. तेव्हा मानिनी म्हणते, अगं काय करतेस, काय हवंय तुला? अगं मी ना त्या दिवशी बरंच झालं तू आलीस, ठीक आहेस ना तू? तेव्हा ती बोलत असते, हो ठीक आहे, पण ही डायरी. अगं हो, त्या दिवशी मी ना ज्या दिवशी तुम्ही तिकडे गेलेला ना फार्म हाऊसवरती, त्या दिवशी जे ज्या काही झालेलं आहे त्याचा एक दिनक्रम लिहून ठेवत आहे किंवा काढत आहे. मला ह्या गोष्टी अजिबातच पटत नाहीत की हे सगळं कसं झालंय, काय झालंय म्हणून, आणि म्हणूनच मी हा सगळा काही विचार इथे करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता मात्र इथे मानिनीने सुद्धा तिला प्रश्न विचारलेला असतो, त्या दिवशी नेमकं त्याच्यासोबत कोण होतं असा प्रश्न विचारल्याच्या नंतर मात्र मिथुन काका होते असं पार्थकडून समजलेलं असतं. आता मानिनी तिला विचारत असते, जेव्हा आगीत जीवा पडला ही गोष्ट मला तर पटत नाही, पण तू त्याची जखम बघितलीस का आणि तेव्हा तू त्याच्या बाजूला होतीस का? काव्या मला नंदिनी म्हणाली की जेव्हा जीवा आगीत पडला तेव्हा मात्र तू त्याच्या बाजूला होतीस, खरं खरं सांग, तिथे जे जे काही घडले ते मला माहिती पाहिजे. तेव्हाच आता इथे काव्याला जीवाने ती जाळून घेतलेली जखम आठवत असते, कारण मानिनीचं स्पष्टपणे असं म्हणणं असतं, जर तो पडला असता तर त्याच्या अंगाला आणखी खरचटलं असतं, आणखी कुठे भाजलं असतं, पण ती जखम मुद्दाम काहीतरी लपवण्याचं किंवा जाणून बुजून जखम करून घेतल्याचा हा सगळा तिथे प्लॅन होता असंच मला वाटत आहे. तेव्हा त्या पार्थ म्हणत असतो, आई तुला नेमकं काय म्हणायचं आहे? त्यावर मानिनी बोलत असते, मला असं म्हणायचं आहे आणि ते म्हणजेच की जीवाने मुद्दामूनच ते सगळं काही केलेलं तर नाही ना, कुठलं काहीतरी लपवण्याचा तो प्रयत्न तर करत नाही ना. आता मात्र इथे जी काही काव्य आहे तो डायरीतला फोटो मानिनीसमोर येऊ नये म्हणून तिची सर्व धडपड सुरू असते. तेवढ्यातच दारावरची बेल वाजल्याचा आवाज येतो. आत्ता या वेळेला कोण बरं आले असेल असा प्रश्न मात्र तिला पडलेला असतो. पण मानिनी मात्र इथे काव्याला सतत तोच प्रश्न विचारत असते, अगं काव्या, जाऊन दरवाजाची बेल उघडते, दरवाजा उघडतेस का, कारण दरवाजावरची बेल वाजत आहे, आत्ता या वेळेला कोण आलं असेल. पण आता जर काव्याला प्रश्न पडतो, मी जर उठून गेले तर तो फोटो तिथेच बाजूला न्यूजपेपर असतो. काव्या पटकन मानिनी दरवाजा उघडायला उठून गेल्याच्या नंतर ती डायरी आणि तो फोटो व्यवस्थित त्या डायरीमध्ये कव्हर करते आणि ती पटकन डायरी काढून घेते. आता दरवाजा उघडल्याच्या नंतर मानिनी त्या मुलीला सोबत घेऊन येते आणि म्हणत असते, काव्या बघितलंस का कोण आले तुला भेटायला? आणि काव्या पाहते तेव्हा तिला मात्र खूपच मोठा धक्का बसलेला असतो की ही ऐन वेळेला इथे कशी म्हणून, कारण ही तर आता काव्याची खूपच जवळची मैत्रीण असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जीवा छान तयार झालेला असतो आणि त्यासोबतच नंदिनीसुद्धा तयार झालेली असते आणि आता जीवाला शर्ट तिने काढलेला असतो. ती म्हणत असते, जीवा हा शर्ट तुम्हाला चालेल ना? त्यावर आता जीवा बोलत असतो, हो चालेल ना, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तेव्हा ती म्हणत असते ठीक आहे. आणि आता जीवा घालण्याचा प्रयत्न करत असतो. नंदिनी म्हणते, मी हेल्प करू का? नाही म्हणजे तुमची जखम ओली आहे ना, त्यामुळे तुम्हाला चालणार असेल तर. तेव्हा तो सुरुवातीला नाही बोलतो, पण स्वतः जेव्हा शर्ट काढायला बघत असतो तेव्हा त्याला ती जखम दुखते. त्यामुळे नंदिनी मात्र आता स्वतःच त्याला तो शर्ट घालून देण्याचा काम करत असते. आणि नंदिनीने शर्ट घालून दिल्याच्या नंतर त्याची बटणं लावायची असतात.
जेव्हा आता नंदिनी त्याची बटणं लावण्यासाठी त्याच्यासमोर येऊन उभी राहते तेव्हा मात्र जीवा तिच्याकडे पाहत असतो. खरंच आपण नंदिनीला फसवत आहोत का? आणि दोघांची इथे नजरानजर सुद्धा होत असते. तो एकसारखंच इकडे नंदिनीकडे पाहण्याचं काम करत असतो. त्यावर आता नंदिनीसुद्धा इकडे त्याच्याकडेच पाहत असते. आता तिनं त्याला शर्ट हा घालून दिलेलाच असतो, पण आता तिच्या मनामध्ये जो काही रात्रीचा प्रश्न असतो तो मात्र आत्तापर्यंत तरी तसाच असतो आणि त्या प्रश्नाचं उत्तर मात्र आता नंदिनी त्याला विचारणारच असते. जेव्हा आता इथे काही आठवणीतल्या वस्तू ज्या आहेत त्या तिला कपाटामध्ये दिसतात आणि कपाटामध्ये दिसल्यावर ती पुन्हा ठरवते, नाही काही जरी झालं तरीसुद्धा मी जीवाला त्या गोष्टीबद्दल, त्या सगळ्या प्रकरणाबद्दल विचारल्याशिवाय शांत राहणार नाही, कारण मला जाणून घ्यायचं आहे. मला असं का वाटत आहे की जीवाचं एकतर्फी प्रेम नव्हतं तर त्या दोघांचं सुद्धा एकमेकावरती प्रचंड प्रेम होतं आणि ही मी गोष्ट जाणून घेतल्याशिवाय शांत बसणार नाही, असंच आता नंदिनी इथे बोलत असते. आणि त्यामुळेच आता जीवा खाली बसलेला असतो चेअरवरती आणि चेअरवरती जीवा बसल्याच्या नंतर नंदिनी बोलत असते, तुमच्या मेडिसिन ठेवल्यात, मी देऊ का? त्यावर तो बोलतो, नाही ठीक आहे मी घेतो. पण नंदिनी त्याच्या बाजूला जाऊन बसत असते आणि त्याला म्हणत असते, मला तुम्हाला काहीतरी विचारायचं आहे. तेव्हा तो म्हणत असतो, हा विचार ना, काय विचारायचं आहे? असं म्हटल्यानंतर मात्र आता नंदिनीच्या मनामध्ये असलेले प्रश्न ती जीवाला विचारायला सुरुवात करत असते. तुम्ही मला काल विचारत होतात ना तुला काहीतरी विचारायचं आहे, तर मला त्याबद्दलच तुमच्याशी थोडंसं बोलायचं आहे. खरंच मला कालच बोलायचं होतं पण नाही, पण मला एक गोष्ट विचारायची आहे, मला त्या मिसकेबद्दल जाणून घ्यायचं आहे. आता मात्र इथे जीवाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला काव्या म्हणत असते, अनिशा तू अशी अचानकच, अगं फोन नाही केला काही नाही. तेव्हा ती बोलत असते, मी फोन तुला कितीतरी केले तरीसुद्धा तू उचलायला तर तयार हवीस ना. अगं सॉरी, थोडीशी गडबडीत होते आणि बिझी होते. काय ना, लास्ट टाईम नंदिनी ते आजारी होती म्हणून तू कॉलेजला येत नव्हतीस, पण आता कॉलेजमध्ये खूप सारं नोट्स पेंडिंग आहेत म्हणून म्हटलं तुला पर्सनली घरी जावं आणि सांगावं. तेव्हा मात्र काव्या अभ्यासाकडे व्यवस्थित लक्ष दे. तर पार्थ म्हणत असतो, हो अशी मैत्रीण मिळायला भाग्य लागतं की तुम्ही किती तिचा विचार करता. आणि त्यावर मानिनी बोलत असते, हो आणि करिअर हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. काव्या जा आणि अभ्यासाकडे व्यवस्थित लक्ष द्या, लेक्चर व्यवस्थित अटेंड करा. तेव्हा आता काव्या म्हणत असते, हो आई, आम्ही आमच्या खोलीमध्ये जाऊन थोडंसं बसून बोलू का, म्हणजे आम्हाला व्यवस्थित डिस्कस करता येईल आणि डीपमध्ये चौकशी करता येईल. असं म्हणूनच ती आता तिला तिच्या खोलीमध्ये घेऊन जात असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला मात्र मला असं का वाटतंय की तुम्ही त्या मुलीला आत्तापर्यंत तरी विसरला नाही आहात आणि जर तुम्ही तिला विसरण्याचा प्रयत्न केला असता तर तुम्ही व्यवस्थित लीगली तो टॅटू काढण्याचा प्रयत्न केला असता, पण तसं नाही आहे. तर तुम्ही पूर्णतः तो टॅटू मिटवण्याचा म्हणजेच त्या मुलीचं नाव कोणा दुसऱ्याला समजू नये असा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा आता इथे जीवा बोलत असतो, तुला असं का वाटतंय? असं मुळीच नाही आहे, उलट मी तिला विसरण्याचा प्रयत्न करत आहे असं तुला का वाटतंय? तेव्हा आता नंदिनी बोलत असते, असं अजिबातच नाही, हा प्रश्न तुम्ही एकदा स्वतःलाच विचारावा अशी माझी इच्छा आहे.
तुम्ही किती जरी म्हणत असला तर तुम्ही मूव्ह ऑन करण्याचा प्रयत्न केला आहे तर ते तसं शक्य नाही आहे. तुम्ही रीतसर पद्धतीने टॅटू काढला असता तर एक वेळा मी समजू शकले असते, पण तसं तुम्ही न करता ती पूर्णतः तुम्ही तो टॅटू मिटवला आहे. त्यामुळेच आता मला खूप मोठा संशय येत आहे, डाऊट येत आहे, माझ्या मनामध्ये असंख्य प्रश्न निर्माण झाले आहेत. तेव्हा आता नंदिनी बोलत असते, आता तर माझी खात्रीच पटलेली आहे की तुमचं प्रेम एकतर्फी नव्हतं, तुम्हा दोघांचं सुद्धा एकमेकांवरती प्रेम होतं आणि ते सुद्धा, आणि जर तसं जर नसतं किंवा त्या गोष्टी त्या पद्धतीने नसत्या तर आत्तापर्यंत तुम्ही कपाटामध्ये तो हँडमोड जपून ठेवला नसता. आता तरी जीवा तुम्ही खात्री द्या त्या गोष्टीची की तुम्हा दोघांचं एकमेकावरती प्रचंड प्रेम होतं आणि तुम्ही मला विश्वासात न घेता आणि त्यासोबतच माझ्याशी ह्या सगळ्या गोष्टी खोटं बोललेल्या आहात. आता तरी तुम्ही ते मान्य करा, मान्य करा जीवा की तुम्हा दोघांचं एकमेकांवरती प्रचंड प्रेम होतं, होतं ना जीवा, आणि तुम्ही माझ्याशी खोटं बोललात हे सुद्धा कबूल करा. ह्या सगळ्या गोष्टी आता इथे नंदिनीने जीवाशी बोलल्यानंतर मात्र जीवाला प्रचंड धक्का बसलेला असतो. आता मात्र जीवाकडे कुठलाच पर्याय शिल्लक राहिलेला नसतो आणि त्यामुळेच आता जी काही नंदिनी आहे, नंदिनी समोर ह्या गोष्टी कशा पद्धतीने मी मान्य करू, काय करू, हेच आता इथे जीवाला पडलेला खूप मोठा प्रश्न असतो. आता तो कसा ह्या सगळ्या गोष्टीपासून दूर जाणार आहे हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तर प्रेक्षकांनो, पुढील भाग खूप इंटरेस्टिंग असा होणार आहे. ज्या पद्धतीने आता जीवाने काव्याचा टॅटू जाळलेला आहे त्यामुळे ती खूप दुःखी झालेली असते आणि त्यामुळेच ती जीवाशी एक गोष्ट बोलत असते. जीवा, तू टॅटू जाळला नाहीस तर तू तुझ्या आयुष्यातलं असलेलं माझं अस्तित्व जाळलेलं आहेस. आजपासून ही काव्या आणि हा जीवा फक्त तिच्या ताईचा तिच्यासाठी नवरा असणार आहे. पार्थसोबतचं लग्न मोडून तुझ्याशी नातं जोडू पाहणारी काव्या आजपासून मेली. आणि प्रेम कसं असतं हे तूच दाखवलं होतंस आणि प्रेम कसं असू नये हे सुद्धा तूच शिकवलं आहेस. त्या सगळ्या सगळ्या गोष्टीसाठी जीवा तुझं अगदी मनापासून thank you असं सुद्धा आता इथे काव्याने स्पष्टपणे जीवाला सांगितलेलं असतं. आणि त्यासोबतच तू फक्त माझ्या ताईचा नवरा आहेस, आजपासून तुझं आणि माझं नातं संपलं असंच आता इथे काव्या जीवाशी बोललेली असते. काव्या जेव्हा जेव्हा हे जीवाशी सगळं काही बोलत असते तेव्हा मात्र जीवाला प्रचंड धक्का बसलेला असतो. पण कितीही आणि काही जरी झालं तरीसुद्धा आता काव्याने तिच्या परीने खूप प्रयत्न केलेले असतात. पण आता टॅटू जाळल्यामुळे इथे काव्या खूप जास्त दुखावलेली असते आणि काव्याकडे जो शेवटचा पुरावा असतो तो सुद्धा आता ती लवकरच मिटवताना सुद्धा आता दिसणार असते. कारण आता जीवाच्या तोंडावर स्पष्टपणे तिने ह्या गोष्टी मांडल्यामुळे मात्र आणि त्यासोबतच ह्या गोष्टीसाठी मला बाहेर पडायचं आहे ही सुद्धा विश इथे काव्याने मागितलेली असते आणि त्यामुळेच आता काव्याने स्पष्टपणे जीवाला ह्या गोष्टी सांगितलेल्या असतात. तर प्रेक्षकांनो, खूपच खतरनाक असा हा एपिसोड होता. कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा. आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.